गुरुवारी सकाळी आठ वाजेच्या सुमारास धुळे सुरत महामार्गावरील कोंडाईबारी घाटात दर्गाजवळील उतारावरील गतीरोधकाजवळ एक भीषण अपघात घडला भरधाव वेगाने येणाऱ्या ट्रक क्रमांक जे चौदा एक्स शहाऐंशी बहात्तर ने पुढे जात असलेल्या ट्रॅक्टरला मागून जोरदार धडक दिली धडकेची तीव्रता एवढी भीषण होती की ट्रॅक्टर चालक संजय कुत्या गावीत राहणार चितवी वय सत्तेचाळीस यांचा घटनास्थळावरच मृत्यू झालाय धडक झाल्यानंतर संबंधित ट्रक चालक तेथून पसार झाला ट्रक चालक हा ऊसाच्या कारखान्यातून ऊस खाली करून घरी येत होता त्याच्या संपूर्ण गाव सुन्न झाले आहे अपघाताची माहिती मिळताच विसरवाडी पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला फरार ट्रक चालकाच्या शोधासाठी पोलिसांचे प्रयत्न सुरू असून पुढील तपास जलदगतीने सुरू आहे या दुर्घटनेमुळे महामार्गावरील वाहतूक काही काळ विस्कळीत झाली त्यानंतर पोलिसांनी वाहतूक सुरळीत केली दुड़े सुरत राष्ट्रीय महामार्गावर दररोज अपघातांची मालिका सुरू असून या रस्त्याच्या दुरावस्थेला जबाबदार कोण हा प्रश्न वाहनचालक प्रवाशांना पडला आहे